जमिनीखाली असणारा हा भुयारी मार्ग. या भुयारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर एका छोट्याशा कपारीत शिवलिंगाचं दर्शन घडतं. शिवलिंगासोबतच गणपती, नागदेवता, बजरंगबली आणि ग्रामदेवतेचं दर्शन भुयाराखालीच होतं. या भुयारात खजिना आहे. खजिना अर्थात विहीर. परिसरात पाणी पुरवठा सुरळीत राहावा आणि त्याचं नियोजन योग्यपणे व्हावं यासाठी भुयाराच्या आतमध्येच या विहिरीचं बांधकाम केलेलं. भुयाराच्या वरचं ठिकाण जर पाहिलं तर तो प्रत्येक गावात असतो तसा साधारण बांधलेला ओटा अशा स्वरूपाचा आहे. वास्तवात हे आहे संत अय्याबुवा यांचं मठ.
पूर्ण परिसर दिसत आहे. हे आमच्या इथलं भुईघर देवस्थान म्हणून आहे, शंकरजीचं देवस्थान आहे. हे मुख्य देवता आमच्या इथली शंकरजी आहे आणि हे पूर्ण भूमिगत आहे. वरून जे दिसून आलं हे आता नवीन थोडंसं फरशी वगैरे नवीन बसवली आहे, पण पूर्ण भूमिगत मंदिर आहे आणि भुयारी मार्गानं दर्शन घ्यावं लागते. आणि तो प्रदक्षिणा जो मार्ग आहे त्याच्यामध्ये गणपती, शंकरजी आणि देवीचं आपला त्याच्यानंतर मारुती आणि देवीचं ठिकाण आहे, त्यांच्या मूर्त आहे आणि मधात एक विहीर आहे खोल आणि त्याच्या भोवती पूर्ण मंदिर गुंफल्यासारखं आहे आणि पूर्ण भुयारी मार्ग आहे. दगडी दगडी बांधकाम आहे टोटल केलेलं आणि सर्व जमिनीच्या आतमध्ये आहे. वरून फक्त एक जाण्या येण्यासाठीचा एक रस्ता ठेवलेला आहे. अशा पद्धतीचं आमचं मंदिर आहे आणि जवळपास तीनशे वर्ष जुनं मंदिर आहे. आणि जुन्या काळामध्ये अशी आमच्या इथं आख्यायिका होती की इथून भुयारी मार्ग हा सालबर्डीला आणि मोठा महादेव जे आहे चौरागड.
हे भुई मंदिर म्हणून हे प्रसिद्ध असलेलं मंदिर, ज्याला AyabuvaMath पण म्हणतात. तर अय्याबुवा नावाचे संत जे साधारण तीनशे वर्ष अगोदर इथं होऊन गेलेले आहेत आणि त्यांनी या भुईघर मंदिराची निर्मिती केली असायला पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला जेव्हा आपण या परिसरात येतो, वर दोन मूर्त्या दिसतात. त्यांच्यात एक जी देवता आहे त्यांच्या हातात खंड नावाचं शस्त्र आहे आणि दुसरी जी आहे त्यांच्या हातात धनुर म्हणजे धनुष्यबाण, अशा दोन मूर्त्या दिसतात. आणि खाली गेल्यानंतर एकदम छोटासा असा मार्ग आहे. खाली अगोदर नागदेवता, त्यानंतर मुख्य गाभारा ज्यामध्ये महादेवाची पिंड आहे आणि त्याच्याच बाजूला विहीर आहे. तर साधारण एक पाच सहाशे वर्ष अगोदर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या ज्या विहिरी होत्या, ज्याला खजिना म्हणायचं. विहीर हे पाण्याचं मुख्य स्रोत असल्यामुळं त्याची सुरक्षा आणि त्याच्यापासून मिळणाऱ्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावणे याकरिता तिला सुरक्षा द्यायची, अशा बऱ्याचशा विहिरी आपल्या या विदर्भात आढळते. त्याच प्रकारची इथे एक छोटीशी अशी विहीर आहे आणि त्या विहिरीच्या बाजूलाच महादेवाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी बसून शांततेत महादेवाची उपासना होऊ शकते. आणि त्या बाजूलाच गणपतीचं एक आगळी वेगळी अशी मूर्ती आहे जी वेगळ्या पद्धतीनं बसलेली आहे. त्यानंतर हनुमंताची मूर्ती आहे आणि त्यानंतर आतली जी इथली ग्रामदैवत आहे त्या देवीचं मंदिर, अशा चार मूर्त्या या भागात आपल्याला बघायला मिळतात.
पिण्याच्या पाण्याच्या नियोजनासह बांधकाम शैलीचं उत्कृष्ट नियोजन असणारं हे भुईघर मंदिर पूर्वी Karajgaon चा परिसर समृद्ध होता याचं एक प्रतीक.
Shashank Laware, E T V Bharat, Amravati.